shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला म्हणजेच शनिवारी या दिवशी आलेली आहेत श्री गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी निमित्त संपूर्ण देशात सध्या भक्तिमय वातावरण आहे, कारण काही दिवसांतच अनेकांच्या घरात सार्वजनिक मंडळांमध्ये गणरायाचं आगमन होणार आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचे महत्त्व हे विशेष आहे. या दिवशी गणपतीचे पृथ्वीवरती आगमन होते. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी बाप्पा दहा दिवस पृथ्वीवरती असतात असं म्हटलं जातं. श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शंकर यांचे पुत्र गणेशांचा जन्म झाला आणि या दिवशी घरात गणपती बसवल्याने वर्षभर सुख आणि आशीर्वाद मिळतात. म्हणून गणेश चतुर्थीनिमित्त घरोघरी गणपती बाप्पा बसवले जातात. या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असल्यामुळे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एका सुपारीचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने साक्षात गणपती बाप्पा हे प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होईल असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शनिवारी गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय का करायचा आहे तर हा उपाय केल्याने साक्षात गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतात. घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. तसेच हा उपाय केल्याने धनामध्ये सुद्धा वाढ होते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल किंवा आपल्या हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये काही दोष असेल, नकारात्मकता असेल तर अशा वेळी आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत भांडणे, कलह, मतभेद होत असतो.
त्याचबरोबर घरामध्ये आजारपण हे वाढत जातं. तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि कितीही प्रयत्न करून तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तर हा उपाय तुम्हाला गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे शनिवारी संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जेव्हा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये गणपती बसवत नसेल तर हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये करायचा आहे. देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती ही असायला हवी किंवा फोटो असला तरीसुद्धा चालेल, तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. पूजेच्या वेळी सुपारीचे विशेष महत्त्व आहे. पानांसोबतच सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. गणेशाला सुपारी ही अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून सुपारीच्या रूपात वापरतात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. जेव्हा आपल्या घरामध्ये गणपतीची मूर्ती नसते किंवा फोटो नसतो अशा वेळी आपण सुपारी ठेवून त्या सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून आपण त्या सुपारीची पूजा करत असतो. सुपारीशी संबंधित काही उपाय जर आपण या दिवशी केले तर धनामध्ये वाढ होते आणि त्यासोबतच सुख समृद्धीसुद्धा वाढत असते. तसेच हा उपाय केल्याने व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा प्रगती होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहेत. सुपारी घेताना तुम्हाला चांगली घ्यायची आहेत, कुठेही किडलेली किंवा खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही किंवा सुपारी ही अगोदर पूजेमध्ये वापरलेली असेल तर अशी सुपारीसुद्धा तुम्हाला घ्यायची नाही. एक नवीन कोरी करकरीत तुम्हाला सुपारी घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला एक विड्याचं पान लागणार आहे आणि एक रुपयाचं एक नाणं लागणार आहे. जर तुम्ही हा उपाय देवघरामध्ये करणार असेल तर देवघरामध्ये सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि जर हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवत असेल तर त्यासमोर सुद्धा करू शकता. तिथे सुद्धा तुम्हाला सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्या पानावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे.
यानंतर या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती, अक्षरा अर्पण करून घ्यायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायच्या आहेत. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बाप्पांना सांगायची आहेत किंवा तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तशी इच्छा तुम्हाला बाप्पांना सांगायची आहेत. यानंतर ना तिथेच बसून आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे आणि ही सुपारी तिथेच आपल्याला बाप्पांसमोर ठेवायची आहेत. ज्या दिवशी आपण बाप्पांचा विसर्जन करणार आहेत, मग तुम्ही तिसऱ्या दिवशी करणार असेल, पाचव्या, सातव्या किंवा दहाव्या दिवशी तुम्ही विसर्जन करणार असेल, त्यावेळी तुम्हाला गणपती बाप्पांचा विसर्जन करून आल्यानंतरनं एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं, सुपारी जी आहे तर ती बांधायची आहेत आणि हे बांधून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायचं आहे. आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने जागा असेल तर तिथे तुम्हाला बांधायचं आहे. जर तुम्हाला हे बांधणं शक्य नसेल तर तुम्ही ही पोटली पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली जी आहे तर ती ठेवू शकतात. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि बाप्पांची कृपा ही सदैव आपल्या घरावरती राहते. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही दुःख, संकट, विघ्न, अडचणी ही येत नाही. नेहमी कुटुंबाची प्रगती ही होत असते. तर असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी अजून एक उपाय करायचा आहे. योगायोगाने ही श्री गणेश चतुर्थी शनिवारी आलेली आहे आणि हा उपायसुद्धा शनिवारी केला जातो. शनिवारच्या दिवशी तुम्हाला सायंकाळी पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. जाताने तुम्हाला एक रुपयाचा एक नाणं, त्याचबरोबर एक सुपारी तुम्हाला घेऊन जायची आहेत आणि एक लोटा जल तुम्हाला घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हे पाणी त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्या झाडाखाली तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्यावर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि नमस्कार करून तुम्हाला घरी यायचं आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे. रविवारी सकाळी तुम्हाला लवकर उठून स्नान करायचं आहे आणि पुन्हा ज्या वृक्षाखाली तुम्ही ही सुपारी ठेवली होती ते तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे आणि तिथे अर्पण केलेली सुपारी जी आहे तर ती पुन्हा त्या पानावरती ठेवून आपल्याला घरी आणायची आहेत. घरी आणल्यानंतरनं जिथे आपले पैसे ठेवण्याची जागा असते तिजोरीमध्ये तुम्हाला ही जी सुपारी आणि एक पिंपळाचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. यामुळे धनामध्ये वाढ होते, प्रत्येक कामात यश मिळते आणि घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागतो. तर असे हे अत्यंत दोन प्रभावी उपाय तुम्हाला शनिवारी चतुर्थीच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.